नमस्कार रा राहतेकरांनो, मला आज बोलण्याचं एकच कारण आहे, काय राहता शहरामध्ये होतं काय? गेल्या पाच ते सहा वर्षापासून आपण सगळे बघतायत आणि मी स्व मी स्वतः सगळं बघतोय. या राहता शहरामध्ये राहतेकरांचे न प्रश्न सॉल्व्ह केले जात आहेत, न नागरिकांना जे काही अडचणी येत आहेत त्याकडे बघितलं जात आहे. आज गेल्या चार ते पाच वर्षापासून प्रशासक या खुर्चीवरती बसला आहे. आपण त्या प्रशासकाची कामं देखील बघत आहोत. अनेक वेळा मी नागरिकांच्या समोर आले आहेत, नागरिकांनी माझ्यासमोर प्रश्न मांडले आहेत, मात्र या सगळ्या गोष्टीचं निरसन कुठेतरी होत नाही असं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. राहता शहरातले जे गार्डन आहेत, त्यानंतर गटरीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, एल ई डी स्क्रीन असेल, त्यानंतर I love राहता हे देखील नाव या राहता शहरामधून जे संपुष्टात केलं आहे. म्हणजे नेमकं या राहता शहरात चाललं काय? का नागरिकांचे प्रश्न सॉल्व्ह केले जात नाही? का त्या समस्येवर तोडगा काढला जात नाही? मुख्याधिकारी असेल ते या सगळ्या गोष्टींवरती दुर्लक्ष करताना आपल्याला बघायला मिळत आहे. मी आम्ही अनेक वेळा यावरती बोलत असतो की मुख्याधिकारी आहेत ते फक्त चार भिंतीमध्ये बसलेले असतात. मी काही वेळा त्या दालनामध्ये देखील जाण्याचा प्रयत्न केला, मात्र व्ही सीवरती मुख्याधिकारी आहेत, त्यांचा कॉल चालू आहेत. अरे पण या सगळ्या गोष्टीवरती समाधान कुठे मिळतात का? असाच प्रश्न या ठिकाणी पडला आहे. अहो तुम्ही पाण्याचा प्रश्न घ्या, अनेक वेळा नागरिकांना दूषित पाणी या ठिकाणी मिळालं आहे. आज नव्वद टक्क्यापेक्षा जास्त नागरिक हे पाणी विकत घेऊन पितात. का? याचं कारण काय आहे की राहता नगरपालिकेचं जे पाणी आहे ते कुठेतरी पिण्यायोग्य नाही, म्हणूनच नागरिक पाणी घेऊन पित होता. मग याच्यावरती निरसन कधी होणार आहे? डॉक्टर माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी दीड को दीड कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले होते. का? तर नागरिकांना स्वच्छ आणि पिण्यायोग्य फिल्टर पाणी मिळावं यासाठी. मात्र आजही ते पाणी मिळत नाही. का मिळत नाही? कुणासाठी हे सगळं चाललंय? या राहतेकरांचे प्रश्न कधी मिटणार आहे? असाच प्रश्न या ठिकाणी पडला आहे. भोयरे भोयरे गटाचा प्रश्न असेल, अहो कोट्यवधी रुपयाचा प्रोजेक्ट तुम्ही या राहता शहरामध्ये आणलाय आणि आजही तो काम येत नाही. चार ते पाच वर्ष आले त्या सगळ्या गोष्टींना, मग तो काय काम येत नाही? का नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी सोडले जात नाही? भोयरे गटरीचा प्रश्न का मिटला जात नाही? आता मला काही दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ या ठिकाणी मला मिळाला का भुयरी जी गटर आहे त्या गटरीमध्ये युरिनची गुणी घातली गेली होती पाणी थांबवण्यासाठी. का हे सगळं का चाललंय या राहता शहरामध्ये? या राहता शहराला कुठे वाली नाही का? फक्त नामधारी लोक या ठिकाणी फिरतात का?
का कोणासाठी या सगळ्या गोष्टी चालत आहेत? तुम्ही आम्ही या राहतेकरांचा एक भाग आहेत, या समाजाचा एक भाग आहात, पण आपण देखील या सगळ्या गोष्टीसाठी सामोरे काय येत नाहीये? या सगळ्या गोष्टीवरती निरसन कधी होणार आहे? राहता शहरातले जे गार्डनमध्ये एल ई डी स्क्रीन लावले होते ते बंद आहे, गेले दीड ते दोन वर्षापासून बंद आहेत. मग का नागरिकांचा पैसा या ठिकाणी या मुख्याधिकारी असेल, प्रशासन असेल यांनी वेस्ट घालण्याचा प्रयत्न केलाय? कशासाठी आणले होते एल ई डी स्क्रीन? वीरभद्र मंदिरासमोर एल ई डी स्क्रीन लावले होते, तो आज काढण्यात आलाय, कशासाठी? मग तुम्हाला काढायचं होतं तर लावलं कशाला होतं? I love राहता हे नाव असेल हे देखील लावण्यात आलं होतं. बरं, I love राहता हे जे नाव आहे ते कुठेतरी मुख्य चौकामध्ये लावणं गरजेचं होतं, जेणेकरून राहतेकरांना येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना दिसेल कमीत कमी आपण कुठे आलो आहोत. ते लावलं कुठं होतं? वीरभद्र मंदिरासमोर. बरं ठीक आहे, लावलं होतं, पण आजही ते नाव ते त्या ठिकाणी नाही आहे. वर्षभर झालं असेल ते नाव गायब आहे. कुठे गेलं ते नाव? कशासाठी आणलं होतं? कुणी आणलं होतं? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. काय करतात मुख्याधिकारी? चार भिंतीमधून आपण नागरिकांचे प्रश्न नाही मिटवू शकत. बाहेर यावं लागेल, जनतेसाठी उतरावं लागेल, कामं करावं लागेल. ठीक आहे, आज नव्हतं तुम्ही या ठिकाणी बदली करून जाणार आहे, पण नागरिकांची समस्या कोण मिटवणार आहे? या नागरिकांच्या समस्येसाठी कोण या ठिकाणी सामोरं जाणार आहे? या राहता शहरातले पुढारी देखील या ठिकाणी गप्प बसून आहेत, एका या ठिकाणी पुढाकार घ्यायला तयार नाहीये. अनेक लोक आम्हाला फोन करतात, घाण पाणी येतं, गढूळ पाणी येतं, रस्ताच नाहीये, आमच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला, पाळण्यात बसला, पाय मोडला, त्या गोष्टीवर देखील आम्ही आवाज उठवला होता, प्रयत्न केला. मात्र आजही मुख्याधिकारी या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. स्वतःचं मोठेपणा करण्यासाठी काल परवा त्या ठिकाणी एक यात्रा होती पंजाब, तुम्ही तिथे गेला, स्वतःचा मोठेपणा दाखवला, कशासाठी? आणि हे जे राहतेकरांचे प्रश्न आहेत ते कोण मिटवणार आहे? कित्येक लोकांचे, कित्येक लहान मुलांचे तुम्ही पाय तोडणार आहे? वयस्कर वृद्ध व्यक्ती आम्हाला फोन करतात का गार्डनमध्ये सुखसुविधा मिळत नाही, लोक या ठिकाणी फिरायला येतात, त्या ठिकाणी देखील तुमचं दुर्लक्ष आहे, कशासाठी? मग तुम्ही करतात काय? या सगळ्या गोष्टीचं निरसन मी या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, या, या मतदारसंघाचे विधाते आहेत डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना या सगळ्या गोष्टीचा सवाल विचारतो.
का तुम्ही काय या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आहे? त्याचबरोबर डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, तुम्ही अनेक गावामध्ये फिरतायत, अनेक गल्लोमध्ये देखील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये राहतेकर जो आहे, राहाता तालु-, तालुका आहे, तालुक्याचं ठिकाण असणाऱ्या ठिकाणी जर देखील तुम्ही त्या ठिकाणी दुर्लक्ष करत असाल, या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न तुम्ही सोडू शकत नाही, मुख्याधिकाऱ्यांना तुम्ही जाब विचारू शकत नाही. अनेक आम्ही बातम्या या ठिकाणी लावल्या आहेत, तुमच्यापर्यंत देखील पोहोचल्या असेल, मात्र तरी या सगळ्या गोष्टींमध्ये निरसन होत नसेल तर नागरिकांनी कोणाकडे जावं, कोणाकडे मागणी करावी, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. अनेक वेळा मला या ठिकाणी समोर यावं लागतंय, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी समोर येतोय. ज्यावेळेस प्रश्न सोडवतो त्यावेळेस माझ्यावरती गुन्हे दाखल करणे केले जात आहेत, मला धमक्याचे फोन येतात. मात्र मी या सगळ्या गोष्टीचा विचार न करता या ठिकाणी मी नागरिकांच्या समस्येसाठी, नागरिकांच्या हितासाठी समोर जातोय. तरी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष मी करून मी आजही समक्ष उतरायला तयार आहे, मी नागरिकांचे प्रश्न सो-, सोडवायला तयार आहे. मात्र तुम्ही कुठे गेलात? काय या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं आहे? येत्या काही महिन्यामध्ये नगर परिषदेचे इलेक्शन आहे, त्या ठिकाणी ते निवडणुका होणार आहेत. मग नागरिकांनी याच्यावरती विचार केला पाहिजे, कुणासाठी लढायचं, कुणासाठी कुणाला निवडून द्यायचं आणि का निवडून द्यायचं? जर आपल्या समाजात जर सुटणार नाहीये तर कशासाठी या लोकांना निवडून द्यायचं आपण? शंभर पाचशे रुपये घेतले म्हणजे निवडणुका होणार नाहीये, तुमचे प्रश्न सुटणार नाहीये. यासाठी तुम्हाला समक्ष सामोरं जावं लागेल, त्याला जाब विचारावा लागेल का तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे. गेल्या पाच ते सहा वर्षापासून आपण बघतो आहे की एकही राजकीय पुढारी या ठिकाणी समोर यायला तयार नाही. का समोर यायला तयार नाही? आता येणार, तुमच्याकडे येणार, तुमचे हातपाय धरणार. का? निवडणूक आहे, सत्तेत त्यांना जायचं आहे. पण तुमच्या प्रश्नाचं काय, तुमच्या समस्यांचं काय होणार आहे याचा विचार केला तुम्ही? करायला पाहिजे ना आता. जर आज नाही विचार केला तर येत्या भविष्य काळामध्ये तुम्ही प्रत्येक समस्याला सामोरं जाण्याची ताकद ठेवा, कारण तुमचे प्रश्न कोणी सोडवणार नाहीये. या राहाता शहरामध्ये माजी नगराध्यक्ष कैलासबाबू सदाफळ आहेत, त्यांनी त्यांच्या सत्तेमध्ये जे कामकाज केलं होतं, आजही ते कामकाज तुम्ही जर बघितलं तर जसे ते तसे आहे. मात्र त्यानंतर जर ती सत्ता बदलली होती त्यावर जर विचार केला तर एकाच वर्षामध्ये सात ते आठ महिन्यामध्ये एकच रस्ता दोन वेळा करण्यात आला होता. त्यावर देखील मी बातमी केली होती. त्या रस्त्याला खड्डे या ठिकाणी फुटले होते, तो रस्ता चिरला गेला होता. कुठेतरी त्या रस्त्याला आपण जर बघितलं तर खराब झाला होता असा आपण देखील म्हणू शकतो. त्यावरती माझी बातमी होती. अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम आणि पैसे खाण्याचं काम काम केलं करण्यात आलं होतं. अरे भुयारी गटाचा प्रश्न घ्या ना तुम्ही. बत्तीस कोटीची प्रोजेक्ट जो होता तो छत्तीस कोटीवरती नेऊन ठेवला आणि आजही त्या भुयारी गटाचं कामकाज पूर्ण नाहीये. नागरिक त्रस्त झाले. आठ दिवसातून मला दोन ते तीन वेळाच फोन असतो का आमच्या घरामध्ये पाणी गेलं, भुयारी गटार तुंबली का? मग तुम्ही जे भुयारी गटार त्या ठिकाणी केली होती कोट्यवधी रुपयाची, त्याचा काय फायदा झाला? कशासाठी केलं होतं? नागरिकांचे रस्ते उद्ध्वस्त केले होते तुम्ही, गल्लोगल्लीत रस्ते उद्ध्वस्त केले होते. आजही ते रस्ते पूर्ण नाहीये, कुठेतरी तोडका बोडका करून ते रस्ते पूर्ण करण्यात आले होते. कशासाठी केले होते तुम्ही? पैसे खाण्यासाठी. त्यासाठी सत्तेत आले होते तुम्ही. काय नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी सोडू शकले तुम्ही? याचाच प्रश्न आणि याचा जाब मला तुम्हाला विचारायचा आहे. यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. कुणासाठी तुम्ही या सगळी इलेक्शन लढवतात? जनतेसाठी. आणि स्वतःच्या फायद्यासाठी तुम्ही इलेक्शन लढवतात, स्वतःचा खिसा भरण्यासाठी तुम्ही इलेक्शन लढवतात, असाच माझा देखील तुम्हाला प्रश्न आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं निरसन करणं म्हणजे येत्या काही महिन्यामध्ये इलेक्शन होणार आहे, त्या गोष्टीमध्ये तुम्ही या राजकीय लोकांना जाब विचारा. राहतेकरांनो, त्यांचा फायदा नका बघू, तुम्ही स्वतःचा फायदा बघा. कारण हे आपले गुलाम आहेत, टॅक्स भरतो आपण, कचरा गाडी गल्लीमध्ये येत नाही, गटरी साफ केल्या जात नाही. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कधी मिळणार आहे? अनेक लोक येतात तुमच्या दारामध्ये, मला देखील कॉल येतात. या सगळ्या गोष्टीसाठी फक्त आजच पुढे यायचं, तुम्ही का पुढे येऊ शकत नाही? तुमचा प्रश्न आहे, तुम्ही सोडवला पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी आज तुम्ही का पुढे यायचं? प्रत्येक गोष्टीसाठी कैलास बापू सदाफळला का कॉल करायचा तुम्ही? बाकीचे लोक नाही आहे राहते शहरामध्ये. या सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे, असाच मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. आणि यासाठीच मी या ठिकाणी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचं कारण माझं एकच आहे का राहतेकरांनो सावध व्हा, सुज्ञ व्हा आणि या सगळ्या गोष्टीला, या सगळ्या लोकांना तुम्ही प्रश्न विचारा. तुमचा हक्क आहे, तुमचं कर्तव्य आहे, कुणी कोणाचं काही करू शकत नाही. तुम्ही जर भीतीने पोटी वागत असाल तर आज तुमचं आयुष्याची बरबादी आहे, तुमचं कधीच काही होऊ शकत नाही. छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये जर बघितलं तर अनेक लोकांचे मला कॉल आले होते का रात्रीच्या या ठिकाणी दारुडे या ठिकाणी बसतात, गांजा पितात, महिलांना देखील या ठिकाणी बा बाथरूमला येण्यासाठी त्रास होतो. अरे कशासाठी? तुम्ही जर छत्रपती कॉम्प्लेक्समधून जर त्या लोकांकडून जर तुम्ही भाडं वसूल केलं जात असेल त्या ठिकाणी त्यांना सुविधा देणं खूप गरजेचं आहे, पण ती सुविधा आजपर्यंत त्यांना मिळालेली नाहीये. त्या ठिकाणी लोक मला सांगतात, मग तुम्ही प्रशासक म्हणून काय करतात? तुम्ही प्रशासकाची खुर्ची सोडा मुख्याधिकारी साहेब.
कारण तुम्ही जर नागरिकांचे प्रश्न सोडू शकत नाही तर तुम्ही त्या खुर्चीवर सुद्धा बसू शकत नाही. मी आज यासाठी या सगळ्या गोष्टी बोलत आहे. माझ्यावरती गुन्हे दाखल करा तुम्ही, मी सक्षम आहे त्या सगळ्या गोष्टींना आणि या राहताकरांच्या सर्वसामान्य जनतेसाठी सगळ्या गोष्टींना सामोरं जायला. आजवर मी तेच सहन करत आलो आहे. प्रत्येक गोष्टीवरती मी आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी आवाज उठवत राहील, या जनतेसाठी उठवत राहील. मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे, आव्हान देखील मी तुम्हाला राहतेकरांना करत आहेत की तुमचा प्रश्न तुम्ही स्वतः हक्काने मिटवू शकतात. प्रत्येक वेळेस आज या ठिकाणी येऊ शकत नाही आणि आली वेळ तर तुमच्यासाठी जेलमध्ये जाण्याची तयारी सुद्धा माझी आहे. हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज सांगत आहे. नमस्कार, मी पत्रकार राज जाधव. जय हिंद, जय महाराष्ट्र.